Voice of media Dhule व जिल्हा साप्ताहिक विंगतर्फे jilhadhikari यांना निवेदन. व्हॉइस ऑफ मीडिया धुळे व जिल्हा साप्ताहिक विंगचे पदाधिकारी त्र्यंबकेश्वर येथील पत्रकार बांधवांना झालेल्या मारहाणी संदर्भात व्हॉइस ऑफ मीडिया जिल्हा व साप्ताहिक विंगच्या वतीने जाहीर निषेध करून jilhadhikari यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना बुधवार दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता jilhadhikari कार्यालय धुळे येथे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी जिल्हा व साप्ताहिक विंगचे धुळे जिल्हा अध्यक्ष भगवान चित्ते, सरचिटणीस बी के सूर्यवंशी, सहसचिटणीस गणेश ठाकरे, कोषाध्यक्ष शशिकांत सैंदाने, सदस्य दीपक पाठक, अनिल न्याहदे हे उपस्थित होते.